Star one Maharashtra news. बातमी लावणे काम नाही, बातमीचा पाठपुरावा करणे काम आहे. जनसामान्यांचे निर्भीड व्यासपीठ Star One Maharashtra News. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
भोकरदन तालुक्यातील कापसाचा दर कमी असल्याने शेतकरी मोठा हवालदिल झालाय. लाखो रुपये खर्च करून कापसाचे उत्पादन कमी व त्यात भाव नसल्याने संकटात सापडलाय. त्यात बँकांचे कर्जाचे डोंगर असा मोठा पेच शेतकऱ्यांना पडलाय. तालुक्यामध्ये यंदा कापसाच्या उत्पादनात घट आलेली आहे. दर वाढतील या अपेक्षेने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झाले होते. मात्र अवकाळी पावसानंतर कापसाच्या दरात मोठी घसरण झाली आहे. प्रति क्विंटल दर सहा हजार नऊशे ते सात हजार रुपयांवर आले. त्यामुळे शेतकऱ्यांच्या अपेक्षांवर पाणी पडले. यंदा सुरुवातीपासून कापसाला चांगलेच दर मिळतील अशी अपेक्षा तालुक्यातील शेतकऱ्यांना होती. मात्र शेतकऱ्यांच्या पदरी पुन्हा निराशाच पडली आहे. गेल्या वर्षी कापसाला चांगले दर मिळाले होते. अखेरच्या टप्प्यात दरवाढ झाल्याने शेतकऱ्यांपेक्षा व्यापाऱ्यांनाच त्याचा कापसाच्या उत्पादनात घट झाली आहे. मागणी वाढल्याने कापसाचे भाव वाढतील अशी अपेक्षा होती. वादळी पावसाने अडचण झाली, उत्पादन घटले असून सध्या कापसाचे दर सात हजार रुपयांच्या आत आले. हा भाव पाहता लागवड खर्चही निघणे कठीण झाले. ढगाळ वातावरणाने रब्बी हंगामातील हरभरा पिकावर कीड व रोगाचा प्रादुर्भाव वाढलाय. उत्पादन खर्चावर शेतीमालाला भाव मिळावा हीच मागणी आहे. दर सहा हजार पाचशे रुपयांवर स्थिरावलाय. एकामागून एक संकट येत असल्याने यंदाचा हंगामही शेतकऱ्यांच्या हातातून गेला तर जमाय. यावर शासनाने दखल घेऊन मालाला भाव व शेतकऱ्यांचे कर्जमाफ करून मदत करण्यात यावी, नाहीतर भोकरदन तालुक्यातील राजूर, केदारखेडा, हसनाबाद, पिंपळगाव रेणुकाई, आंदवा, धावडा, सिपोरा बाजार, जळगाव सपकाळ, वालसावंगी आदी गावातील शेतकऱ्यांनी आंदोलनाचा इशारा दिलाय. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी मजहर खान पठाण, भोकरदन.